नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीज आणि व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आंब्याच्या सीझनमध्ये आमच्या घरी हा 2 ते 3 वेळा नक्कीच होतो. तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आंबा चिरून घेतलेला आहे आणि आपल्याला बारीक तुकडे करण्यासाठी चाकूच्या साहाय्याने त्याला अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. जास्त जाड असे आपल्याला काप त्याचे करायचे नाही आहेत आणि चमच्याने आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर एकाच लेअरमध्ये न काढता 2 ते 3 लेअरमध्ये आपण हे काढून घेऊया अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता अगदी बारीक असे तुकडे आपले तयार झालेले आहेत. एका आंब्याचे साल काढून आपण मिक्सरमध्ये त्याचे काप तयार करून घेऊया आणि त्यामध्ये 2 विलायची फोडून घालूया. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊयात. यामध्ये दूध आणि साय घालून घ्यायची आहे, म्हणजे त्याची मस्त अशी क्रीम तयार होते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर एका कढईमध्ये आपण 2 पळ्या तूप घालून घेऊया आणि 1 वाटी रवा घालून रवा मस्त असा लालसर होईपर्यंत छान परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त रंग बदललेला आहे रव्याचा आणि तुपाचा खूप छान सुगंधही सुटलेला आहे. आता आपण आंब्याची आणि साईची जी क्रीम तयार केली होती ती आपण यामध्ये घालून घेऊयात आणि याला थोडा वेळ परतून घेऊया अशा प्रकारे. तर आंब्याचा खूप छान असा वास येतो आहे आणि कलरही मस्त आलेला आहे. तर आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला गोड प्रमाण कमी जास्त करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. तर आता आपण यामध्ये जे बारीक करून ठेवलेले तुकडे होते आंब्याचे ते घालून घेऊयात आणि याला परत थोडा वेळ परतून घेऊयात अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मोकळा असा शिरा तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं आपण तूप घालून घेऊया परत आणि थोडा वेळ परतून घेऊयात अशा प्रकारे. तर आता मी इथे बारीक केलेले काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आहेत ते आपण यामध्ये घालून याला मस्त असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. तर आता आपण एका ताटामध्ये हा काढून घेऊयात. आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही वड्या न पाडता हा शिरा असाच सर्व करू शकता आणि खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त असं मी याला चमच्याच्या साहाय्याने प्लेन करून घेतलेला आहे आणि काजू बदामचे काप घालून आता मी हे थोडंसं गार्निश करून घेते, म्हणजे हे छान दिसते. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.